लोणी काळभोर परिसरामध्ये काल झालेल्या मुसळधार पावसामुळे नवीन मुळा मुठा कालव्याला चांगलंच भगदाड पडलं असून नवीन मुळा मुठा कालव्याला सध्या पाणी नसल्यामुळे मोठा अनर्थ टळलेला आहे. ज्या ठिकाणी भगदाड पडलेला आहे त्याच परिसरात एक हजार ते दीड हजार लोकसंख्या असलेली टाकेमाळ वस्ती आहे. सध्या भगदाड पडल्यामुळे त्या परिसरात आपल्या शेतामध्ये जाण्याचा एकमेव मार्ग होता, तो शेतकऱ्यांचा सध्या तरी बंद झालाय. भगदाड पडण्याचं मुख्य कारण पलीकडे वडाळे वस्तीलगत डोंगर भाग आहे. डोंगर भागामध्ये पडलेल्या पावसामुळे आलेल्या पुराला दिशा नसल्यामुळे इथून मागे सुद्धा हे सर्व पाणी मुळामुठा कालव्याला येऊन जमा होत होतं. अनेक वेळा इरिगेशन अधिकाऱ्यांना हा सर्व प्रकार नागरिकांनी दाखवून सुद्धा कोणत्याही अधिकाऱ्यांनी त्यावर कोणतीही ठामपणे भूमिका घेतली नाहीये. जर इथून पुढे या आलेल्या पुराच्या पाण्याला दिशा नाही दिली तर एक दिवस मुळामुठा कालवा फुटून मोठी जीवितहानी होऊ शकते. त्यामुळे लोणी काळभोर येथील ग्रामपंचायतनं याकडे दुर्लक्ष करूनही करूनही लवकरच इरिगेशन अधिकाऱ्यांची चर्चा करून त्या जागेची पाहणी करून त्या संदर्भात चर्चा करून परमिशन घेऊन त्या पाण्याची विल्हेवाट लावण्यात यावी अशी मागणी येथील स्थानिक नागरिकांनी केलेली आहे.